सादर करतोय माझी स्वरचित कविता आयुष्याच्या स्क्रीनवर. आयुष्याच्या स्क्रीनवर जगणं काही सुटत नाही. आयुष्याच्या स्क्रीनवर जगणं काही सुटत नाही. कोण कोणाचं खेळणं हेच मुळात कळत नाही. झगमगती चौकट, झगमगती चौकट बनून थाटानं आली, डगमगती दिशा दाखवून आयुष्यच बदलून गेलं. आयुष्य आणि स्क्रीन यामधला गॅप दिसत नाही. आयुष्य आणि स्क्रीन यामधला गॅप दिसत नाही. आता सध्याच्या ऍपचा व्याप मी सांगत नाही. रमी सर्कलच्या पत्त्यांवर घर उभी राहत नाही. अन याच सत्याला आता फिल्टर लावून चालत नाही. अन याच सत्याला फिल्टर लावून चालत नाही. कष्टाला सबस्क्राईब केलं की यशाचं नोटिफिकेशन येतं. कष्टाला सबस्क्राईब केलं की यशाचं नोटिफिकेशन येतं. बघता बघता स्टेटस स्टेटस बनवायचंच राहून जातं. मनातली भावना फ्रीज झाली. मनातली भावना फ्रीज झाली. इथं प्रत्येक आयुष्याची सिरीज झाली. विचारांची स्टोरेज फुल झाली आणि आयुष्याची बत्ती गुल झाली. स्टोरीसाठी गाणं कोणतं याचा विचार होतो. स्टोरीसाठी गाणं कोणतं याचा विचार होतो. निवडताना करिअरचा विचार जास्त होत नाही. फोटोचा बॅकग्राऊंड एडिट होतो, व्यक्तीचा बॅकग्राऊंड एडिट होत नाही. सुख दुःख सारी ऍड सारखी स्किप करता येत नाही. सुख दुःख सारी ऍड सारखी स्किप करता येत नाही. निसटलेल्या क्षणांचा स्नॅप घेता येत नाही. लाईट कॅमेरा ऍक्शन म्हणून आयुष्याचा रिटेक पुन्हा घेता येत नाही. ओळख स्वतःची दाखवताना, ओळख स्वतःची दाखवताना फॉलोअरचा हुद्दा आहे, दिखाव्यांचा व्हायरल पण हाच तर खरा मुद्दा आहे. सेल्फीत बघतो फेस, सेल्फीत बघतो फेस, बुक हातात घेत नाही. आयुष्याचा डार्क मोड झालाय, ब्राईट काही होत नाही. आयुष्याच्या स्क्रीनवर जगणं काही सुटत नाही. कोण कोणाचं खेळणं हेच मुळात कळत नाही. 60 वर्षाचं आयुष्य जगावंच लागतं. 60 वर्षाचं आयुष्य जगावंच लागतं. 60 सेकंदात आयुष्य कळणार नाही. ही रिअल लाईफ आहे वेड्या, तुझी इन्स्टाची रील नाही. मेसेज इमोजी जातात, मेसेज इमोजी जातात, भावना होत नाही शेअर. ऑफलाईन होते काळजी आणि ऑनलाईन केली जाते केअर. फिल्टर लावलेल्या माणसांना आता ओळखता येत नाही. फिल्टर लावलेल्या माणसांना आता ओळखता येत नाही. आयुष्य अन स्क्रीन यांची सांगड काही सुटत नाही. सुचताना कविता, सुचताना कविता, प्रेम, निसर्ग आता काही सुचत नाही. आयुष्याच्या स्क्रीनवर जगणं काही सुटत नाही. आयुष्याच्या स्क्रीनवर जगणं काही सुटत नाही.